नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता म्हणून सिद्धार्थ जाधवला ओळखले जाते. तो कायमच विविध कारणामुळे चर्चेत असतो. सध्या तो पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाच्या निमित्ताने चर्चेत आहे. सिद्धार्थ हा महेश मांजरेकर यांच्या पुन्हा शिवाजीराजे भोसले चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने अभिनेत्याने नुकतीच एक मुलाखत दिली. त्यावेळी त्याने महेश मांजरेकर आणि आपल्या भूमिकेबद्दल मनमोकळेपणाने प्रतिक्रिया दिली. सिद्धार्थ जाधव म्हणाला, महेश मांजरेकर माझ्या आयुष्यातील बाप माणूस आहेत, त्यामध्ये काही दुमत नाही. मला त्यांच्याबद्दल आदरयुक्त भीती आहे. मी फिल्म मेकिंगचं शिक्षण घेतलं नाही, काम करत करत शिकत आलो आहे. प्रत्येक चित्रपटाच्या वेळी ते मला मार्गदर्शन करत असतात, त्यातूनच मी शिकत असतो. कॅमेऱ्याचा अभिनय मला अजूनही येत नाही, पण मी काम करतो. सर म्हणतात तेच तू काम करत राहा, चौकटीत अडकू नकोस. बऱ्याच गोष्टी ते मला सांगत असतात. म्हणजे दे धक्कापासून हा प्रवास सुरू आहे. तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की जेव्हा तू हसतोस तेव्हा लोक हसतात आणि जेव्हा तू रडतोस तेव्हा ते लोकांना जाणवतं. त्यांना एखादा कलाकार आवडतो म्हणून त्यांच्या सिनेमात नसतो, तर तो त्याच्या पात्राच्या योग्यतेचा असतो म्हणून तो कलाकार तिथे असतो, असे म्हणत सिद्धार्थने महेश मांजरेकरांबद्दलचा आदर व्यक्त केला.